बापलेकीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना पुण्यातील नांदेड सिटी परिसरात घडली आहे. पुण्यातील नांदेड सिटी परिसरात नराधम बापाने स्वतःच्या 14 वर्षाच्या मुलीवर 8 महिने अत्याचार केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. आई घराबाहेर गेल्यावर नराधम बाप मुलीवर जबरदस्तीने लैंगिक अत्याचार करत असल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणी पुण्यातील नांदेड सिटी पोलीस स्टेशनमध्ये नराधम बापाविरोधात पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी नराधम बापाला अटक देखील झाली आहे. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकातील अत्याचाराची घटना ताजी असतानाच पुन्हा एकदा घडलेल्या अत्याचाराच्या घटनेने वातावरण चांगलंच तापलंय. पुण्यातील नांदेड सिटी परिसरात बापलेकीच्या नात्याला काळीमा असणारी घटना घडल्याने सर्वत्र संताप व्यक्त केला जातोय. पीडित मुलीचं वय 14 वर्ष असून नराधम बापाचं वय 45 वर्ष आहे. बाल हक्क समितीने हा प्रकार उघडकीस आणलाय. त्यानुसार गुन्हा दाखल करत नराधम बापाला काल बेड्या ठोकण्यात आल्या. स्वारगेट अत्याचाराच्या प्रकरणातील घटनेने महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला असताना स्वतःच्या घरातच मुली सुरक्षित नसल्याने संताप व्यक्त केला जातोय.